आर्या साबणाचे फुगे उडवते आणि गौरी त्यांना पकडायचा प्रयत्न करते, म्हणजे फोडायचा प्रयत्न करते. आता तर गौरी फुग्यांना मारायला लागली. तुम्ही सगळे टीव्ही बघायला लागलाय आणि गौरी बघा, गौरी कुठे गेली? गौरी बघा स्वयंपाक करते. गौरी काय करायला लागली आहेस?
जेवण जेवण.
हा, जे काय काय करणार जेवणामध्ये?
जेवण. जेवण आमटी टाकणार आणि दळण.
असं काय गडबड चालली आहे? आता किमू डान्सची प्रॅक्टिस करते. या व्हिडिओमध्ये झिंग्याच्या साराची रेसिपी दाखवायची आहे, पण या भागात ती दाखवली तर संपूर्ण व्हिडिओवरती कॉपीराईट पडेल. त्याचं कारण म्हणजे पाठीमागचं गाणं, त्यामुळे रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आपण किचनकडे जाऊया, बघूया काय काय तयारी चालली आहे. आई काहीतरी करायला लागल्यात. काय करायला लागलाय?
हा चिंगळाचं सार. चिंगळाचं सार.
काय काय?